मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि आपण पाहत आहात Sense and Taste. मी आपल्याला आज आपल्या भारतीय शिक्षण व्यवस्थेबद्दल थोडंसं बोलणार आहे, कारण आज जी परिस्थिती आहे एक शिक्षक म्हणून मला ती अतिशय व्यथित करते. ही सर्वांच्याच लक्षात आलेली आहे, नक्कीच आलेली आहे, परंतु त्यावर कुणीही भाष्य करत नाही, बोलत नाही, याची पुन्हा वेगळी वेदना होते. मित्रांनो, शिक्षण क्षेत्र असं क्षेत्र आहे की जिथून उद्याचा समाज घडणार असतो. एखादी व्यवस्था कशी असो, ती जर चांगली करायची असेल तर शेवटी केंद्रस्थानी माणूस असतो. माणूस महत्त्वाचा असतो, समाज महत्त्वाचा असतो आणि या शिक्षण व्यवस्थेमधून हा समाज बनत असतो. त्यामुळं इथं आपल्याला चांगली इन्व्हेस्टमेंट करावी लागते, चांगली शिक्षण व्यवस्था निर्माण करावी लागते, परंतु असं होताना दिसत नाही. याचं एक कारण असं आहे की यामध्ये सरकारने केलेली इन्व्हेस्टमेंट तिचा लगेच फायदा दिसत नाही, तिचे लगेच रिझल्ट मिळत नाहीत आणि सरकारला प्रत्येक पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरं जावं लागतं, सरकारमधील पक्षाला का इतर पक्षांना, आणि त्यामुळे सरकार जी तथाकथित प्रॉडक्टिव्ह क्षेत्र आहेत जिथून काहीतरी फायदा लगेच दिसू शकतो, लोकांना दाखवता येतं की आम्ही हे केलं, अशा क्षेत्राकडे सरकारचं जास्त लक्ष असतं. परंतु हे परवडणारं नाही हे आपण जाणताच. स्वातंत्र्यानंतर सुरुवातीच्या कालखंडामध्ये देशापुढे अनेक समस्या होत्या, प्रचंड दारिद्र्य होतं, उद्योग उभारणी, अनेक नवनिर्माणाची कामे याकडे लक्ष देणं गरजेचं होतं आणि त्यामुळे फार मोठा निधी आपण त्या क्षेत्रामध्ये गुंतवला, त्याचे आपल्याला रिझल्टही आले. परंतु नंतरच्या काळातही शिक्षण क्षेत्रामध्ये फारशी काही लक्षणीय अशी गुंतवणूक झाली नाही. असं मानण्यात येतं जागतिक स्तरावर की कमीत कमी सहा टक्के उत्पन्नाच्या एकूण उत्पन्नाच्या सहा टक्के खर्च शिक्षणावर व्हावा, परंतु ते आजपर्यंत कधीही झालेलं नाही. यावरून आपल्याला आपल्या सरकारची धोरणं आणि एकूणच व्हिजन आणि दिशा याबद्दल कल्पना येऊ शकते. आणि गेल्या काही वर्षामध्ये, पाच दहा वर्षामध्ये ज्या प्रकारचे कॅबिनेट मिनिस्टर्स शिक्षण मंत्रालयासाठी आपल्याला दिले गेले ते पाहता शिक्षण क्षेत्राकडे सरकारचा दृष्टिकोन कसा आहे, किती गांभीर गांभीर्यपूर्वक सरकार याकडे पाहतं हेही स्पष्ट व्हावं. स्मृती इराणी असतील, निशंक असतील, आणखीन कोणी इतरही माणसं असतील, तर यावरून आपल्या लक्षात येईल की सरकार या क्षेत्राकडे कसं पाहतं. सरकारचा असा कुठलाही एक निश्चित असा दूरगामी असा अप्रोच नाही आहे या शिक्षण क्षेत्राकडे पाहण्याचा. कुठलीही धोरणं नाही आहेत. अगदी दोन वर्षाला, एक वर्षाला परीक्षा पद्धती बदलतात, सिलेबस बदलतात, अगदी विषयही बदलतात, कधी सेमिस्टर पद्धत, कधी वार्षिक परीक्षा, हे सगळं आपण पाहत आलेलो आहे. आणि गेल्या काही वर्षामध्ये, दहा पंधरा वर्षामध्ये जे जे बदल झाले ते शिक्षक म्हणून पाहत असताना, प्राध्यापक म्हणून पाहत असताना खरं म्हणजे अतिशय वेदना होतात. मध्येच कुणीतरी काहीतरी विद्यापीठ स्तरावर म्हणा किंवा यू जी सी पातळीवर म्हणा किंवा सरकारी पातळीवर म्हणा येतं आणि काहीतरी बदल करून जातं आणि त्यावेळी आम्हाला सांगण्यात येतं की यानं ही अशी अशी क्रांती होणार आहे. आमचा शिक्षक म्हणून अनुभव आहे, त्यालाही काही महत्त्व आहे. आम्ही जाणतो की या धोरणाने काहीही होणार नाही, या बदलाने काहीही होणार नाही, परंतु आम्हाला एक शिक्षक म्हणून आम्हाला निमूटपणे ती गोष्ट पार पाडावी लागते, त्याप्रमाणे आम्हाला शिकवावं लागतं, त्याप्रमाणे आम्हाला परीक्षा घ्याव्या लागतात. शिक्षण क्षेत्र हे नॉन प्रॉडक्टिव्ह आहे असं समजलं जातं. खरं म्हणजे ते नॉन प्रॉडक्टिव्ह नाही आहे, खरं म्हणजे तेच प्रॉडक्टिव्ह आहे. या व्यवस्थेला उद्या सांभाळणारा माणूस यातूनच घडणार आहे आणि म्हणून याकडे नॉन प्रॉडक्टिव्ह असं या दृष्टीने पाहिलं जाऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण क्षेत्राच्या केंद्रस्थानी शिक्षक आहे. हे मी स्वतः शिक्षक असल्यामुळे बोलत नाहीये, परंतु ते तसं आहे. आणि या शिक्षण व्यवस्थेतील सर्वात महत्त्वाच्या अशा शिक्षकाकडे आपण फारसं काही गांभीर्याने पाहत नाही. ज्या प्रकारे शिक्षक आणि प्राध्यापकांच्या भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार होतो आहे, पैसा आणि जात महत्त्वाची मान्यता येऊ लागलेली आहे, ती देशाला कधीही परवडणार नाही. अलीकडच्या काळामध्ये सेटनेट परीक्षा आली होती. आपण ती परीक्षा जर उत्तीर्ण होऊ शकत नसलो तर आपण तिला नावं ठेवायला अगदी मोकळेच आहोत. खरं म्हणजे ती फार चांगली व्यवस्था होती. फार कमी लोक त्यामध्ये पास होत होते, म्हणून सरकारनं ती तिचं सुलभीकरण केलं, ती अगदी सोपी करून टाकली. आज अशी अवस्था आहे की जो प पहिलीमध्ये ॲडमिशन घेतो तो दहावी पास होतोच, कारण मधल्या कुठल्याच आठवीपर्यंत परीक्षाच नाही आहेत.
पोराला नापास केलं तर पोरगं नाही नापास, ते त्याचा शिक शिकवणारा त्याला शिकवणारा विद शिक्षक नापास, अशी व्यवस्था आहे. त्यामुळं पहिलीला ॲडमिशन घेणारा सहज दहावी पास होतो, दहावी पास झालेला सहज ग्रॅज्युएशन होतो, तो लगेच पुन्हा पोस्ट ग्रॅज्युएशन होतो आणि नंतर तो साहजिकच सेट नेट पास होतो. इतकी सुलभ प्रक्रिया केलेली आहे. कुठल्याही विद्यार्थ्याला नापास करायचंच नाही असा सरकारनं आणि समाजानं चंग बांधल्यामुळे अशा प्रकारचे विद्यार्थी समोर येत आहेत जे सेट नेटला सामोरे जाऊ शकत नाहीत. आणि नंतर मग पी एच डी ही डिग्री शैक्षणिक मूलभूत अर्हता म्हणून आपण मान्य केली आणि नंतर पी एच डी या डिग्रीचं अमाप पीक आलं. अगदी काहीही कुठलीही माणसं पी एच डी घेऊ लागली आणि या क्षेत्रामध्ये शिरकाव सोपा झाला. अशा अनेक बाबी आहेत ज्या कारणीभूत आहेत शिक्षण क्षेत्राच्या ऱ्हासासंदर्भामध्ये. अलीकडच्या काळातील एक महत्त्वाची बाब शिक्षण क्षेत्रातील ती म्हणजे कला शाखेला मिळत असलेलं अतिशय कमी महत्त्व. भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे ही जणू काही काही महत्त्वाचीच नाही आहेत अशा प्रकारचा दृष्टिकोन आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतो. आणि शासनाचीही तीच दृष्टी आहे, शासनाचाही तोच दृष्टिकोन आहे असं मानायला जागा आहे. आजचं युग हे तंत्रज्ञानाचं आहे, विज्ञानाचं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळं आपलं जीवन सुलभ झालेलं आहे, मोठी भौतिक प्रगती दिसते आहे, हे अगदी खरं आहे. परंतु आपण जर पुढच्या पिढीला भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे शिकवणार नसू तर त्यांचा विकास होणार नाही, माणूस म्हणून म्हणून विकास होणार नाही. आणि असा एक प्रकारचा यंत्रवत समाज तयार होईल आणि तो काय उपद्रव करेल याचा आपण विचार केला पाहिजे. किंबहुना हा उपद्रव आपल्याला दिसतोच आहे. माझं हे म्हणणं कदाचित आपल्याला अतिशयोक्तीचं वाटू शकतं, परंतु आपण जर थोडासा विचार केला तर ते कुणालाही पटावं. आणखीन एक बाब गेल्या काही पाच दहा वर्षामध्ये समोर आलेली आहे, तर सरकारचं नको तितकं लक्ष इतिहास इतिहासाकडे चाललेलं आहे. इतिहासाचं पुनर्लेखन, इतिहासाचं विकृतीकरण, इतिहासाची खोटी मांडणी, अशा प्रकारचं एक आपल्याला वातावरण पाहायला मिळतं. हे सगळे जे विषय आहेत हे आपण अभ्यासकाकडे, खरं म्हणजे वस्तुनिष्ठ अभ्यास करणाऱ्या इतिहासकाराकडे सोपवायला हवेत. आणि जे जे काही सत्य असेल ते बाहेर येणारच आहे आणि सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. माझं ते सत्य, आमचं ते सत्य असं नको, तर सत्य ते माझं, कारण सत्यामध्ये सर्वांचं कल्याण असतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि यातून अनेक सामाजिक आणि राजकीय उपद्रव निर्माण होत आहेत, घडत आहेत, याची आपल्याला बऱ्यापैकी कल्पना आहेच. आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे. दोन हजार वीसमध्येच याची पायाभरणी झाली होती आणि दोन हजार चोवीसपासून म्हणजे या वर्षीपासून ते अंमलात आणण्यात येत आहे. ह्या मागच्या चार वर्षामध्ये या नवीन एज्युकेशन पॉलिसीवर खूप काही चर्चा झाली, अनेक डाऊट्स रेज केले गेले, अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या. काही लोकांनी त्याची भलावण केली, काही लोकांनी त्याचा विरोध केला. आम्ही शिक्षकही त्याबद्दल खूप संभ्रमात होतो. आम्ही ते डॉक्युमेंट म्हणजे आमच्यापैकी बऱ्याच जणांनी ते डॉक्युमेंट वाचलेलं होतं, परंतु स्पष्ट अशी कल्पना फार येत नव्हती. थोडीफार तर आलेलीच होती, परंतु आता तो विषय, तो सिलेबस नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या अनुषंगाने तयार केलेला आता आम्ही शिकवत आहोत. आता त्याची आम्हाला सुस्पष्ट कल्पना आहे आणि शिक्षक वर्गामध्ये यामध्ये काहीही दुमत नाही आहे. सर्वांचं अगदी ए-, एकमत आहे की आलेला जो नवीन सिलेबस आहे तो काही फार उंचीचा नाही आहे. भाषा आणि सामाजिक शास्त्राकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे. इंग्रजी आता खरं म्हणजे परकीय भाषाच नाही, आपल्याकडे येऊन ती दोनशेच्या वर वर्ष झालेली आहेत. भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये बोलले जाते, संसदेमध्ये बोलले जाते, राज्या राज्यामधील आणि राज्य आणि केंद्रामधील व्यवहाराची भाषा म्हणून तिला आपण मान्यता दिलेली आहे, तरी तिच्याकडे परकीय भाषा म्हणून बघण्यात येत आहे या नवीन अभ्यासक्रमामध्ये, नवीन शैक्षणिक पॉलिसीमध्ये. इतर अनेक विषय आहेत. दुसरा असा एक बाब आहे की विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. या स्वातंत्र्याच्या नावाखाली विद्यार्थ्यांना कुठल्याही शाखेचा असेल तर तो त्याला दुसऱ्या शाखेतील विषय निवडता येतो. खरं म्हणजे ही वरकरणी फार चांगली बाब लोक म्हणतील, परंतु आपली जी व्यवस्था आहे, ग्राउंड लेवलच्या ज्या रियालिटीज आहेत, ग्राउंड लेवलचं जे आपलं वास्तव आहे, आजचं वास्तव जे आहे ते पाहू जाता हे काही गोष्ट कामाची ठरेल, चांगली ठरेल असं वाटत नाही.
विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन अतिशय चांगला नाही या संदर्भामध्ये. त्यांच्यात नाराजी आहे की आपण कला शाखेचे विद्यार्थी आहोत, आपल्याला फिजिक्स कसं काय येणार, आपल्याला मॅथमॅटिक्स कसं येणार आहे, किंवा आपण विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहोत, आपल्याला कॉमर्स कसं काय जमणार आहे. असा प्रचंड संभ्रम विद्यार्थ्यामध्ये आहे. आणि काही अगदी वरकरणी गमतीच्या जरी गोष्टी वाटल्या की अगदी वाईटही गोष्टी त्यामध्ये घडत आहेत, की एखाद्या शाखेतील विद्यार्थ्यांनी पूर्ण वर्गच्या वर्गच कुठला तरी एकच विषय ऑप्ट करतो, असं काही घडत आहे. आणि I K S, Indian knowledge system म्हणून जो विषय आलेला आहे त्यामध्ये अनेक वेगवेगळे विषय आहेत. त्यातला त्यातले सगळेच विषय कुठलाही एका एक प्राध्यापक, कुठल्याही शाखेतील एक प्राध्यापक तो पूर्णपणे शिकू शकणार नाही. त्यामुळे अनेक महाविद्यालयामध्ये त्याचे पाच सहा असे बीट्स पाडलेले आहेत, तुकडे केलेले आहेत आणि हे वेगवेगळे तुकडे वेगवेगळ्या शाखेतील प्राध्यापक शिकवतात. त्यामध्ये कुठलीही सूत्रबद्धता नाही आहे, त्यामध्ये कुठलीही कुठलाही एक जिन्सीपणा नाही आहे. आणि असं जर होणार असेल तर याचा परिणाम काय होईल हे मला वेगळं सांगायची गरज नाही आहे. स्किलच्या संदर्भामध्ये हीच गोष्ट म्हणता येईल. स्किल हे अगोदरच गेल्या काही वर्षापासून आहे. त्या संदर्भात आपण काय होतो, नेमकं काय करतो आपण परीक्षेच्या वेळी, कसं शिकवलं जातो, काय केलं जातं त्या संदर्भामध्ये, हे खरं म्हणजे उघडपणे बोलता येण्यासारखं नाही आहे. हा हा अनुभव स्किल्सचा आपल्या गाठीशी होता, परंतु तरीही आता आणखी नवीन काही गोष्टी अशा प्रकारच्या सिलेबसमध्ये आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, खरं सांगतो की शिक्षक वर्गामध्ये, प्राध्यापक वर्गामध्ये सर्वांचं एक मत आहे. या नवीन एज्युकेशन पॉलिसीतील धोरणांना कुणाचाही तसा पाठिंबा नाही आहे. परंतु आपण काय तक्रार करावी, कुणाकडे तक्रार करावी आणि आपलं काय होणार आहे? हा सिलेबस जर दिल्लीतूनच येणार असेल, यू जी सीनंच जर नेमला असेल, तर आपण त्यामध्ये काय करू शकतो? अशा प्रकारची एक भावना सगळ्या प्राध्यापक वर्गामध्ये आहे, सगळ्या शिक्षक वर्गामध्ये आहे. मला वाटतं की हे फार काही चांगलं लक्षण नाही आहे. अगदी दहावी बारावीची जरी गोष्ट केली तर बारावीमध्ये विद्यार्थ्याला पास होण्याकरता किती कमी गुणांची आवश्यकता आहे हे आपण कुठल्याही शिक्षकाला, प्राध्यापकाला विचारा.
असं शिक्षक वर्गामध्ये बोललं जातो बोललं जातं की बारावीमध्ये मुलगा नापास कोणी झाला तर त्यालाच बक्षीस द्यायला द्यायला पाहिजे, त्यालाच बक्षीस द्यायला हवं. इतकी सोपी करून टाकलेली परीक्षा. अगदी बारावीची असतील किंवा अकरावीची असतील, आपण पुस्तकं जरी पाहिली, सिलेबस जरी पाहिला, प्रत्यक्ष पुस्तक जरी पाहिलं तरी आपल्या लक्षात यावं की काय दर्जाचा सिलेबस आहे. अशा प्रकारे जर आपण आपली व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था ठेवणार असू आणि आपण काहीच करू शकत नाही म्हणून शिक्षक वर्ग हे ओढत राहणार असेल, शिकवत जाणार असेल आणि शिक्षकाला कुणीही विचारणार नसेल की तुमच्या काय तुमचं काय म्हणणं आहे, कशा प्रकारचा सिलेबस हवा, शैक्षणिक धोरण ठरवताना शिक्षकांचं जर मतच विचारात घेतल्या जाणार नसेल तर मला वाटतं की ही गोष्ट फार चांगली नाही आहे. आणि आपला देश फार मोठा आहे. शहरी विभाग आहेत, ग्रामीण विभाग आहेत, पहाडी प्रदेश आहेत. विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचा जो काही स्तर आहे तो वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळा आहे. हे सगळं पाहू जाता कुठलंही एक धोरण देश पातळीवर ठरवलं जाणार असेल तर मला वाटतं की ते काही फार उपयोगी ठरणार ठरणार नाही. शैक्षणिक धोरण फार मूलभूत अशी तत्वे केंद्रीय स्तरावर ठरवण्यात यावी आणि नंतर प्रत्यक्ष सिलेबस आणि बऱ्याच महत्त्वाच्या बाबी ह्या राज्यस्तरावर ठरवण्यात याव्या असं मला वाटतं. कारण राज्य सरकारला आपल्या राज्यातील स्थितीची थोडी बरी कल्पना असते, चांगली कल्पना असते दिल्लीतील लोकांपेक्षा. त्यामुळे मला वाटतं की हे गरजेचं आहे. खाजगीमध्ये मी ह्या इथे बोलून दाखवलेल्या भावना सगळेच बोलून दाखवतात, परंतु असं कुणीही प्रत्यक्षपणे बोलत नाही. खरं म्हणजे व्यासपीठही नसतं शिक्षकांना. तशा अनेक समस्या आहेत, या समस्यावर आपण सर्वांनी विचार करावा असे मी आपल्याला विनंती करतो. अशा प्रकारचे व्हिडिओ, अशा प्रकारचं चिंतन मी आपल्यापुढे यानंतरही आणत राहील. आपण त्याला प्रतिसाद द्यावा, या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं अशी मी आपणास विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.